एका हाताने पकडली कॉलर तर दुसऱ्या हातात घट्ट धरली बॅग, विवाहित महिला चोरट्याशी भिडली. चित्रपटात नायक आणि चोरांमध्ये झटापट होते हे आपण बऱ्याचदा पाहिले आहे. पण पालघरमध्ये चक्क एका विवाहितेने घरात घुसलेल्या चोरांशी दोन हात केले. विशेष म्हणजे त्यापैकी एकाला मोठ्या धाडसाने पकडून ठेवत पोलिसांच्या ताब्यात दिले. या झटापटीत ही विवाहिता किरकोळ जखमी झाली असून दुसरा चोर मात्र दागिने घेऊन पसार झाला आहे. मात्र या विवाहितेच्या धाडसाचे जिल्हाभरात कौतुक होत आहे. काजल चव्हाण असे या विवाहितेचे नाव आहे. पालघर नगर परिषद क्षेत्रातील टेंभोडे गावाच्या आदर्श नगर वसाहत येथील वसंत विला गृहसंकुलात ती कुटुंबासोबत राहते. काजल पतीसह शिरगाव येथे फिरायला गेली होती. तिथून रात्री उशिरा परतल्यानंतर काजलचे पती गाडी पार्क करत होते, तर काजल तोपर्यंत घरी आली. त्यावेळी एक व्यक्ती तिला त्यांच्या घरातून बाहेर पडताना दिसली. दरम्यान वॉशिंग मशीन बिघडली असल्याचे सासूबाईंनी टेक्निशियन बोलावला होता. त्यामुळे तो टेक्निशियन असावा असे काजलला प्रथम वाटले. मात्र त्याच्याकडे विचारपूस केली असता या पहिल्या चोराने तिला शिवीगाळ करायला सुरुवात केली. तिला हाताने आणि लोखंडाच्या दांडक्याने मारले. मात्र तिने त्याच्याकडून स्वतःचा बचाव केला. तेवढ्यात त्याने दुसऱ्या चोराला पळण्यास सांगितलं. त्यामुळे त्याने तेथून पोबारा केला. परंतु काजलने दुसऱ्या चोराला मागून पकडले आणि त्याच्याकडील दागिन्यांची बॅगही पकडली. या अचानक झालेल्या प्रकारामुळे चोर बावरला आणि त्याने बॅग तिथेच टाकून तो पळण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र काजलने चोराला सोडले नाही. तेवढ्यात दुसरा चोर नेमका पुन्हा माघारी आला आणि दागिन्यांची बॅग घेऊन पळून गेला. काजलचे पती घरी आले. त्यावेळी त्यांनी या चोराला पकडले. या दरम्यान आजूबाजूचे लोक गोळा झाले. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. हिम्मत ए मर्दा मदद ए खुदा अशी म्हण आहे. जो माणूस किंवा जी व्यक्ती हिंमत दाखवतात, प्रयत्न करणं कधीच सोडत नाहीत, त्यांच्या मदतीसाठी खुद्द देव धावून येतो असा त्याचा अर्थ आहे. हीच म्हण प्रत्यक्षात येताना दिसली ती पालघरच्या एका घटनेत. स्वतःच्या जीवाची बिलकुल पर्वा न करता घरात घुसलेल्या चोरट्यांशी भिडत त्यांच्यापैकी एकाला रोखून धरणाऱ्या काजलची ही कहाणी. लाखोंचा ऐवज चोरण्यासाठी घरात घुसलेल्या चोरट्यांना पाहून सगळे दचकले, पण काजल डगमगली नाही. उलट तिने धाडस दाखवत त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. दुसरा चोर जरी सोन्याचे दागिने घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला तरी काजलच्या शौर्यामुळे, धाडसामुळे एक चोरटा पकडला गेला. त्यानंतर पालघर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. काजोलच्या धाडसामुळे एक आरोपी पोलिसांना सापडला आहे, तर दुसऱ्याचा शोध सध्या पोलीस प्रशासनाकडून घेतला जात आहे. दरम्यान काजलने केलेल्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले असून दुसऱ्या आरोपीचा तपास घेत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Palghar.